नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लता मंगेशकर, लता दिदीवर प्रेम केलं नाही, तिच्या गाण्यावर प्रेम केलं नाही असा माणूस महाराष्ट्रात सापडणं अवघड आहे. महाराष्ट्रात का देशात. पण तीच दिदी, त्याच दिदीच्या वडिलांच्या नावाने पुण्यात एक हॉस्पिटल आहे, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय. दिदीच्या नावाचं, वडिलांच्या नावाचं हॉस्पिटल आज वादाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. कारण काय, तर गर्भवती महिलेला उपचार नाकारले, 10 लाख रुपये मागितले, ते नव्हते त्यांच्याकडे, त्या दुसरीकडे गेल्या. 5 तास त्यांना तिथे हॉस्पिटलमध्ये थांबवून ठेवलं, शेवटी त्या निघून गेल्या. बाळंतपण दुसरीकडे झालं, 2 मुली झाल्या जुळ्या, पण आई गेली. आता त्याच्याहून सध्या पुण्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात वादळ उठलाय. या निमित्ताने आपली आरोग्य व्यवस्था रडारवर आली आहे. आरोग्य व्यवस्थेतला चिखल अस्वस्थ करतोय आता. हलगर्जीपणा, हलगर्जीपणा म्हणजे हॉस्पिटलमधला, डॉक्टरांकडचा काही नवा नाही. कधी डॉक्टर नाहीत, कधी ॲम्ब्युलन्स नाही म्हणून आपल्या खेड्यापाड्यातले अनेक जीव बिचारे गडचिरोली सारख्या ठिकाणी, आदिवासी जिल्ह्यामध्ये ॲम्ब्युलन्स नाही म्हणून अनेकांचे जीव गेले आहेत किंवा अनेक सिरियस झाले आहेत. पण ही घटना पुण्यातली आहे आणि पुणे तिथे काय उणे. त्यामुळे या महिलेला उपचार नाकारले, 5 तास नुसतं बेडवर ठेवलं. हा प्रकार सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे. म्हणजे आता सरकारने चौकशा लावल्या आहेत, 3-4 चौकशा आहेत, त्यातले 2 अहवाल आले आहेत, येथील सावकाश, सरकारी काम आहे. परंतु प्रश्न हा आहे की सर्व हे प्रकरण जे आहे ते सध्या अधिक कंट्रोवर्शियल झालं आहे ते एका राजकीय नेत्याच्या उडीमुळे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणात उडी घेऊन मंगेशकर हे मंगेशकर टोळी आहे, यांनी सामाजिक काम केलं नाही असं सांगून जोरदार खळबळ उडवून दिली आहे. गाणं म्हणजे योगदान नाही अशा शब्दात वडेट्टीवारांनी सुनावलं आहे. आता वडेट्टीवार म्हणतात की हे मुळात हे हॉस्पिटल धर्मादाय आहे का, धर्मादाय नाही का, हे इथपासून प्रश्न आहेत सर्व. धर्मादाय असेल तर गरिबांसाठी तिथं बेड आहेत का, गरिबांना उपचार मिळतात का, असे मूलभूत प्रश्न वडेट्टीवारांनी उपस्थित केले आहेत. म्हणजे लता मंगेशकर हे भारतरत्न आहेत, सध्या ते हयात नाहीत, पण या निमित्ताने वडेट्टीवारांनी सर्वांना धुतलाय. मंगेशकर मंगेशकर ज्या जमिनीवर हॉस्पिटल उभा आहे ती जागा ज्याने या हॉस्पिटलला दिली त्या व्यक्तीचं तिथे ऑपरेशन झालं, त्याच्याकडूनही या लोकांनी पैसे घेतले असं सांगण्यात येत आहे. आता लता दिदी तिच्याबद्दल 99 लोक तिचे दर्दी असतील तर एखादा माणूस विरोधकही निघतो. म्हणजे मुंबईतल्या पेडर रोडवर आपलं घर आहे आणि तिथे जर उड्डाणपूल केला तर आपलं घर प्रॉब्लेममध्ये येईल म्हणून लता मंगेशकर, आशा वगैरे या लोकांनी विरोध केला होता पेडर रोडला, पेडर रोड तिथे फ्लायओव्हर करायला. तुम्ही इथे पूल बांधाल तर मी देश सोडून जाईल इथपर्यंत त्या धमक्या दिल्या होत्या त्या काळात. ते आता पुन्हा आठवले जात आहेत, सांगितले जात आहेत. आता तर हे या प्रकरणाशी हे सर्व संबंध जोडणं म्हणजे आता काय, शेवटी एकदा एकदा सुरुवात झाली की मग ते थांबणं अवघड आहे. पण हे सर्व थांबवता आलं असतं. आता एकाच नाण्याला दोन बाजू असतात. आता असं सांगितलं जातं की ही जी महिला जी आहे जी 7 महिन्याची गर्भवती होती, ती आली तर तिला सांगण्यात आलं होतं की बाबा तुम्ही डिलिव्हरी धोकादायक होऊ शकते, बाळंतपण धोकादायक आहे, याची कल्पना त्या महिलेला, त्या घरच्यांना सर्वांना दिली होती, तरी त्यांनी तो धोका पत्करला.
ही एक बाजू आहे. त्या महिलेने जर तो धोका पत्करला नसता तर ते आज काही वेगळं चित्र असतं. आणि आता इकडे डॉक्टरांनी जर संवेदनशीलताची भूमिका घेतली असती, जे प्रकरण व्यवस्थित हाताळलं असतं, तर दीनानाथ मंगेशकराचं हॉस्पिटलचं नाव एवढं खराब झालं नसतं. ठीक आहे, मंगेशकर 20 वर्षापासून हॉस्पिटल आहे, ते चांगली कामं केली असतील त्या हॉस्पिटलने, चांगले ऑपरेशन्स केले असतील, पण हे ऑपरेशन नाकारून त्यांनी स्वतःचं ऑपरेशन करून घेतलं या हॉस्पिटलने. हे हॉस्पिटल आता कोण चालवते, मॅनेजमेंट कोणाची आहे, आता इथपासून लोक विचारतायत की हॉस्पिटल जर ट्रस्ट धर्मादाय असेल तर या ट्रस्टीमध्ये कोण कोण आहे? मंगेशकर कुटुंब आहे का या ट्रस्टीमध्ये? एका घटनेने पुन्हा पुन्हा म्हणजे दूध नासवलं आहे. मॅनेजमेंट नावाचा एक प्रकार असतो, ते प्रत्येक हॉस्पिटलमध्ये तो असणं आवश्यक आहे. आणि इथे दीनानाथमध्ये तो असेल, होता, आहेच, पण त्या मॅनेजमेंटने डिपॉझिट घेण्यावर अधिक लक्ष दिलं. डिपॉझिट नाही म्हणून ते 5 तास त्या पोरीला बेड म्हणजे स्ट्रेचरवर झोपून ठेवलं. ही जी असंवेदनशीलता आहे त्याने त्या हॉस्पिटलचा घात केला आहे. एका घटनेने ते हॉस्पिटल आज पिंजऱ्यामध्ये उभं आहे. ते हॉस्पिटलच नाही, त्या हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत त्या निमित्ताने त्या जे नाव जोडलं आहे त्याला. आता हॉस्पिटल पुण्यामध्ये पुष्कळ आहेत, परंतु दीनानाथ मंगेशकर हा ब्रँड, हा देशाचा ब्रँड आहे, इंटरनॅशनल ब्रँड आहे. तो ब्रँड त्या हॉस्पिटलशी जोडलेला आहे. तो पूर्ण ब्रँड आज धोक्यात आला आहे. लुटारू ठरवत आहेत लोक त्या हॉस्पिटलला की लूट चालवली तुम्ही. थोडी संवेदनशीलता दाखवली असती तिथल्या मॅनेजमेंटने. ठीक आहे, 10 केसमधून आपण पैसे कमावतो, एखादी केस फुकट मोफत धर्मादाय आहे ना, धर्मादाय असेल तर. पण ते मॅनेजमेंटने ज्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली, ट्रीटमेंट म्हणजे ट्रीटमेंट नाकारली, त्यामुळे सर्व हे सर्व हलकल्लोळ माजलेलं आहे.
आता मंगेशकर कुटुंबालाही हे थांबवता आलं असतं. मंगेशकर कुटुंबातले हृदयनाथ मंगेशकर किंवा आशा दिदी वगैरेंनी जर त्या दुर्दैवी महिलेच्या घरी जाऊन सांत्वना केलं, भेट दिली असती, कुटुंबाचं सांत्वन केलं असतं, तर ते कुटुंबही त्यांनी त्यांचं दुःखही हलकं झालं असतं. आणि हे प्रकरण एवढे जे वाढताय लांबताय ते तेवढं एवढं पेटलं नसतं. आज होतंय काय, ते कुटुंबही संतापलं आहे, सुडाने पेटलेलं आहे की आमच्या पोरीला म्हणजे मंगेशकर कुटुंब हे घरी जाऊन आले असते त्या बाईच्या मृत्यूनंतरही सांत्वना केली असती तर वेगळं राग थंड शांत झाला असता, पण ते झालं नाही. म्हणजे मला अजून कळत नाही की मंगेशकर कुटुंब स्वतःला वेगळं का समजताय. तुमच्या नावाने हॉस्पिटल आहे, तुम्ही सेलिब्रिटी आहात, भले लता दिदी आज नाहीत पण आशा मंगेशकर, आशा भोसले आहेत, हृदयनाथ मंगेशकर आहे, यापैकी कोणीही जर त्यांच्या घरी जाऊन आलं असतं, दिलगिरी व्यक्त केली असती, सांत्वना केली असती तर सर्व शांत झालं असतं. म्हणजे काहीच म्हणजे पण आता अजूनही म्हणजे अजूनही दीनानाथ मंगेशकरांचे हे नातलग जे आहेत, मंगेशकर कुटुंब, हे मौन का, शांत का? लोकांना हाच प्रश्न पडलेला आहे की मंगेशकर कुटुंब बोलत का नाही? तुम्ही हॉस्पिटल चालवताय, तुमची नैतिक जबाबदारी आहे. एवढा तुमच्या 10 दिवसापासून एवढा सर्व आदळआपट सुरू आहे बाहेर, समाज घुसळून निघतोय आणि तुम्ही आम्ही कोणी तुम्ही त्यातले आम्ही नाहीच अशा पद्धतीने मंगेशकराकडून एकही प्रतिक्रिया बाहेर आलेली नाही. बाकी सर्वजण बोलतायत, परंतु ज्यांनी बोललं पाहिजे, ज्यांच्या बोलण्याने हे जे दुःखद म्हणजे दुःखी कुटुंब आहे त्यांच्या वेदनावर फुंकर मारली जाईल, ते मंगेशकर कुटुंब बोलायलाच नाही. का बोलत नाहीत मंगेशकर कुटुंब? मौन का? तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.